हे गाईज, उद्या तुमची meda ची एक्झाम आहे, त्यासाठी ऑल the best. पण एक्झाम आधी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की MCQचा एक सेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स बूस्टअप होणार आणि तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये तुमचा कॉन्फिडन्स हाय लेवलवर राहणार. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, सगळे MCQ attempt करा. म्हणजेच मी एक्सप्लेनेशन करायच्या आधी सगळे स्वतःहून अटेम्प्ट करून बघा, त्यानंतर एक्सप्लेनेशन पहा, त्यानंतर जे रिअल एक्सप्लेनेशन आहे, म्हणजे मी हे वालं ऑप्शन का बरं रॉंग आहे, हे ऑप्शन का बरं करेक्ट आहे, ते एक्सप्लेनेशन पण दिलेलं आहे, ते पण पॉज करून बघा आणि तुमच्या मित्रांना तो व्हिडिओ शेअर करा आणि तेव्हाच तुम्ही एक्झामला जा, जेणेकरून तुमचा जो कॉन्फिडन्स एक्झाम हॉलमध्ये पण रिफ्लेक्ट होणार आणि तुमचं फायनली सिलेक्शन होणार. जर तुम्ही 3 महिन्यापासून माझ्यासोबत कनेक्टेड आहात आणि meda चं प्रिपरेशन करत आहात, माझ्या शॉर्ट नोट्स, नोट्स आणि MCQ चॅनलला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुमचा meda चा एक्झाम खूप चांगला जावो अशी मी प्रार्थना करतो. ऑफकोर्स ते तुमच्या प्रिपरेशनवर डिपेंड राहील, तरी पण तुम्हाला ऑल the best आणि हा व्हिडिओ पूर्ण कंप्लीट बघूनच एक्झामला जा. पण त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, सुरू करूया आपले MCQs.
तर हा आपला MCQ आहे. A warehouse uses 30 fluorescent tube light fixtures, each with two 36 watt tubes and a magnetic ballast consuming 60 watt per fixtures. If all the fixtures are retrofitted with a LED tubes rated 18 watt each, two per fixtures with a negligible driver losses, what is the approximate percentage reduction in total power?
तर आपल्याला म्हणजे पॉवर कन्झम्पशन LEDमध्ये कमी होणार ना, तर मग रिडक्शन किती मेगावॅटचं होणार, किती पर्सेंटनं होणार ते सांगायचं आहे. ऑप्शन ए आहे 63.6, ऑप्शन बी आहे 59.1, ऑप्शन सी आहे 50, ऑप्शन डी आहे 52.3 आणि ऑप्शन ई आहे 45.5. तर सॉल्व करा तुम्ही, तोपर्यंत मी करतो, पॉज करून तुम्ही सॉल्व करा. आता चला सुरू करतो मी. तर आपल्याकडे किती आहे, 36 आहे, असे दोन आहे विथ 2 36 वॅट ट्यूब्स, असे दोन आहे, अधिक 16 पर फिक्चरचा बॅलन्स जो आहे तो पण कन्झ्युम करतो 16, आणि हे आहे इंटू मल्टिप्लाय जेव्हा कराल तेव्हा इंटू आहे असे 30, आणि LED किती आहे 18, 2 पर फिक्चर इंटू 2 आणि इंटू 30. तर या दोघांचं जे पण राहील त्याचं या दोघाचा डिफरन्स घेऊन मग ह्या व्हॅल्यूनं मोठ्या व्हॅल्यूनं त्याला डिवाईड करावं लागेल, तेव्हा एक ॲन्सर भेटेल, ते त्याचं ॲन्सर राहील. तर आपण याचं कॅल्क्युलेशन करून घेऊ पहिले किती येते हे. आता डिफरन्स आहे आणि आपल्याला हे पण करायचं आहे, तर असं करता येईल, 30 बाहेरच ठेवून देऊ आपण आणि ह्या दोघाचाच डिफरन्स घेऊ, चालेल का असं? चालणार तर आहे. 36 दोन्ही 72 प्लस 16 किती होते, 7 2 8, 7 88, आणि डिफरन्स कितीचा 18 दोन्ही 36, तर 8तून 6 गेले 2 राहिले आणि 8तून 3 गेले किती राहिले 5 राहिले, आणि ह्या सगळ्यांचं किती होणार हे 88 आलेलं होतं ना, 88 इंटू 30, हे खाली व्हॅल्यू आली, हे 30 30 कॅन्सल झालं, त्यामुळे आपलं सोपी झालं. आणि पर्सेंटमध्ये काढायचं आहे तर 52 0 आणि 88. तर याला जर आपण डिवाईड केलं
11 8 88, 11 चौक 44, 7 2 8, 80, 11 7 77, 3 11 2 22 अप्रॉक्सिमेटली. सर 8 8 45, 8 सखम 48, सो 8 45 आणि 8 सखम 48 होत होतं. सो 59.1 याचा आन्सर राहील. चला क्लिअर बघूयात किती येते. तर ॲक्च्युअलमध्ये असं तुम्हाला सॉल्व करायचं आहे शॉर्टकटमध्ये. तर बघा, तेवढंच आलेलं आहे. तर हे त्याचं करेक्ट एक्सप्लेनेशन आहे. बी करेक्ट आहे. कसं आलं ते तुम्हाला सांगितलं. याच्यात तुमचं जे कॉन्स राहते ना, पर्सेंटेज रिडक्शन, पर्सेंटेज इन्क्रीज, ते इथे यूज झालेलं आहे. बाकी जसं सॉल्व केलं तसं तुम्हाला सॉल्व करायचं होतं. I hope हे क्लिअर झालेलं असेल तुम्हाला. प्रत्येकाचं एक्सप्लेनेशन पॉज करून वाचायचं आहे. नेक्स्ट MCQ जर पाहिला, चांगला काढलेला आहे. The luminous efficacy of a modern high performance white LED chip is approximately in the range of. तर याची रेंज किती राहते? सो हा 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 I think 150 ते 200 लुमेन्स पर वॅट याची एफिकसी राहते मॉडर्न हाय परफॉर्मन्स LED चिपची. तर बघूया आन्सर ए आपला करेक्ट आहे का? तर ए करेक्ट आहे. हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. बाकी ऑप्शन का बरं चुकीचे आहे हे सगळं इथे लिहिलेलं आहे. तर option A will be the correct. Next MCQ जर पाहिला तर the street lighting projects replaces 250 watt HPS lamps with the 120 watt LED luminaires producing 15,600 lumens. The luminous efficacy of the LED street light is A आहे 195 lumens per watt, B आहे 156 lumens per watt, C आहे 52.4 lumens per watt, D आहे 130 lumens per watt आणि E आहे 100 lumens per watt. तर तुम्ही स्वतः सॉल्व करा आता पॉज करून. आता मी सॉल्व करतो. तर पहिले तुम्हाला कमेंटमध्ये लिहायचं आहे HPS लॅम्प्सचा लॉंग फॉर्म काय होते, HPS म्हणजे काय ते तुम्हाला लिहायचं आहे. आता मी सॉल्व करतो, कमेंटमध्ये लिहायचं आहे. आपल्याला काय दिलं, LEDचा आहे आणि आपल्याला लुमेन्स दिलेला आहे, तर 15,600 आणि LED हा 120चा लुमेन्स पर वॅट काढायचा आहे कोणतं तरी. सो याला डिवाईड केलं, 12 1 12, 3 12 1 12, 12 2 24, 12 3 36, सो 130 लुमेन्स पर वॅट याचा आन्सर राहील. So option D will be the correct. चला बघूया एक्सप्लेनेशनमध्ये काय आहे आणि करेक्ट आन्सर आहे डी. तर हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे, तुम्ही एक वेळेस बघून घ्या. त्यानंतर पुढं नेक्स्ट MCQ जर तुम्ही पाहिला, अन इलेक्ट्रॉनिक बॅलस्ट आहे म्हणते, typically operates a fluorescent tube at high frequency. तर फ्रिक्वेन्सीची रेंज काय असते? तर ते असते 20 ते 40 किलो हर्ट्स. तर ह्याचं आन्सर जर पाहिलं तर सी करेक्ट आहे आणि हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. एक्सप्लेनेशन पॉज करून वाचायचं आहे. त्यानंतर MCQ number 7 आहे, according to BEE standards labeling program, energy efficiency star rating scale for the appliances in India is. तर ते विचारलं आहे. तर ए आहे 1 to 3 star with 3 being the most efficient, B आहे A to E grades with A being the most efficient, 1 to 10 with 10 being the most efficient, option D आहे 1 to 5 star with 1 being the most efficient, option E आहे 1 to 5 star with 5 being the most efficient. तर option E will be the correct. 5 star राहते आणि 5 जे राहते, 5 जर स्टार 5 स्टार कोणतं पण अप्लायन्सेस असलं तर ते मोस्ट एफिशियंट राहते. तर हे तुम्ही बघू शकता याचं एक्सप्लेनेशन.
Next MCQ जर पाहिला तर त्यामध्ये लिहिलेलं आहे, a compact fluorescent lamp CFL rated 23 watt produces light equivalent to 100 watt incandescent bulb 1600 lumens. The approximate luminous efficacy, पुन्हा लुमेन्स पर वॅट काढायचा आहे, 1600 आहे, CFLचा काढायचा आहे, तर CFL 23. आता याला डिवाईड करायचं आहे तुम्हाला. सो 11 दोन्ही 22न करून टाकतो. 11 1 11 5 11 चौक 44, 6 11 5 55 डिवाइड बाय 2, बे साती 14, बे दोन्ही 4, 72च्या तेवढ्यात आहे. म्हणजे 70 जर मी मार्क केलं तर येते का? 70 ई करेक्ट यायला पाहिजे. हां, ठीक आहे, ई करेक्ट आलं. असंच थोडंसं अप्रॉक्सिमेट ॲन्सर तुम्हाला काढायचं आहे एक्झाममध्ये. नेक्स्ट MCQ जर पाहिला तर metal halide lamp achieves its full light output. Full light output कधी करते? तर ए आहे after 30 to 60 seconds, after continuous operation for 30 minutes, C instantly upon the switching on, only when the operated with the electronic ballast, E आहे after approximately 2 to 5 minutes of warm-up. तर याचं ॲन्सर आहे after approximately 2 to 5 minutes of warm-up इथे म्हटलेलं आहे, याचं ॲन्सर आहे. तर एक्सप्लेनेशनमध्ये तुम्ही बघू शकता, ई ॲन्सर आहे आणि हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे, हे तुम्ही पॉज करून वाचून घ्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर 11 किंवा MCQ 11 आहे, the recommended illuminance level for the general office work space is approximately. तर जनरल ऑफिससाठी जर पाहिलं तर ते असते 300 ते 500 लक्स. एक वेळेस बघूयात काय आहे तर answer. So D will be the correct. हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. 300 ते 500 लक्स आपण इल्युमिनन्स ठेवतो जनरल ऑफिस वर्कस्पेसमध्ये. त्यानंतर नेक्स्ट MCQ जर तुम्ही बघितला गाईज, पण त्याच्यापूर्वी तुम्हाला जर आतापर्यंतचे MCQ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुढे वळूयात. MCQ number 13 इथं म्हटलेलं आहे, replacing the magnetic ballast with the electronic ballast, तर किती पर्सेंट सेव्ह होतात म्हणते एनर्जी? तर ती सेव्ह होते 20 ते 35%. ई नंबरचं याचं करेक्ट आहे. एक वेळेस बघून घ्या, E number will be the correct, E option will be the correct one. त्यानंतर नेक्स्ट MCQ जर पाहिला तर in a high bay industrial facility 12 मीटरची ceiling आहे, तर ट्रॅडिशनली प्रिफर्ड लाईट सोर्स जर असला तर कोणता लावलेला असला जेव्हा LED नसेल तेव्हा? ऑप्शन ए आहे compact fluorescent lamp, option B आहे metal halide or high pressure sodium lamp, C आहे इनकॅन्डेसंट, डी आहे T5 fluorescent tube आणि ई आहे लो प्रेशर सोडियम लॅम्प. यामध्ये T5 काय असते हे तुम्हाला बघायचं आहे आणि कमेंट्समध्ये लिहायचं आहे नेमकं T5 काय असते. जर याचं ॲन्सर जर पाहिलं तर आपण मेटल हलाइड किंवा हाय प्रेशर सोडियम लॅम्प इथे यूज करतो. बघूयात ॲन्सर काय आहे. तर ॲन्सर बीच आहे, जे की करेक्ट आहे. मेटल हलाइड किंवा हाय प्रेशर सोडियम लॅम्प आपण यूज करतो हाय बे इंडस्ट्रीयल फॅसिलिटी ज्याची सिलिंग 12 मीटरपर्यंत असते. त्यानंतर बाकी ऑप्शन का बरं रॉंग आहे, कसं करेक्ट आहे, जे करेक्ट आहे ते तुम्ही एक्सप्लेनेशनमध्ये बघू शकता. त्यानंतर in a lighting design calculation using lumens method, the required illuminance is 400 lux for 200 meter square room. Each luminaires provide 3200 lumens Utilization factors 0.6, maintenance factor 0.8. The number of luminaires काढायचा आहे. तर याचा फॉर्म्युला असतो N equal to EA divide by F into CU into MF. Just तुम्हाला इथे व्हॅल्यूज टाकायचे आहे आणि आन्सर तुम्हाला दिसून जाईल तुमच्या डोळ्यापुढे. चला सॉल्व करूयात. 3200 into 0.6 into 0.8. आता इथं जर तुम्ही दोन वाढवलं आहे तर हे साईन आठ सहा इंटू आठ होऊन जाईल. आता जर तुम्हाला अजून सॉल्व करायचं आहे म्हणजे इथं जर आठ चौक 32न केलं तर इथं किती येणार? 25 आठे 200, हे 100. आणि इथे जर अजून केलं तुम्ही सॉल्व, बे पंच 10, बे चौक आठ, अजून जर केलं 25 पाचशे 125 आणि इथं सहा चौक 24. आणि बघितलं तर हे किती होणार? चुकलं की काय काही बघावं लागेल. टिंग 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 टिंग. ओ ओ कुछ तो गडबड हो गया लगता. बे एक बे, बे दोन चार, बे सक 12, बे बे सक 12, बे दोन्ही चार, 12 पंच 60. पाच पाच तर कुठं आहेच नाही इथं. I think 2 1 0 वगैरेचा प्रॉब्लेम आहे. तर I think इथे 52 आन्सर तर यायला पाहिजे. B will be the correct, B will be the correct. 80,000 into 1.5 कॅल्क्युलेशनमध्ये बरोबर करावं लागेल, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. 52 will be the correct answer. Then the typical color correlated temperature CCT for the warm white residential light, तर त्याच्यासाठी असते 2700 ते 3000 केल्विन त्याचं टेम्परेचर असते वॉर्म व्हाईट रेसिडेन्शियल LED लाईटिंगसाठी. तर एक वेळेस ऑप्शन करेक्ट आन्सर आणि एक्सप्लेनेशन बघून घ्या आणि वाचून घ्या. त्यानंतर नेक्स्ट MCQ आहे the CRI म्हणजेच color rendering index of a standard warm white LED हा किती असतो? ऑप्शन ए आहे 95 ते 100, ऑप्शन बी आहे 100, ऑप्शन सी आहे 80 ते 90, ऑप्शन डी आहे 40 ते 50, ऑप्शन ई आहे 55 ते 65. तर याचं उत्तर आहे 80 ते 90. 80 ते 90 म्हणजे सी ऑप्शन करेक्ट पाहिजे आणि सीच करेक्ट आहे. आणि बाकी ऑप्शनचं काय आन्सर आहे, काय एक्सप्लेनेशन आहे, चुकले का बरं चुकले, ते सगळं इथे एक्सप्लेनेशनमध्ये मेन्शन आहे, एक वेळेस तुम्हाला बघायचं आहे. Then next MCQ आहे an energy auditor recommends replacing T12 tubes 40 watt 2600 lumens with T5 tubes 28 watt 2900 lumens, improvement in luminous efficacy. म्हणजे तुम्हाला लुमेन्स पर वॅट या दोघांचे काढायचे आहे आणि मग त्याचा डिवाईड करून काढायचा आहे. कसं काढायचं? 2600 डिवाईड बाय 40, 2900 डिवाईड बाय 28, याचा डिफरन्स आणि मग डिवाईड बाय 2600 बाय 40 करावं लागेल. तर जर इथं कॅन्सल केलं तर किती होते? चार पंचवीस, चार सकम 26, चार पंचवीस 65 हे झाले. इथं जर केला आम्ही 28 एक 28 आणि एक उरला मग 0 झाला, मग 100 झालं आहे, तर 25 चौक 100, तर 103 जवळपास इथे येणार. याचं जर आलं डिवाइड बाय 65 करावं लागेल. जर तुम्ही 65 केले तर 65 आणि 5 होते 70, 30 आणि 33, 33 आणि 5 38, डिवाइड बाय 65 गुणिला 100. इथं जर 5 1 5, 5 3 15 केलं, 5 2 10 20 केले तर 13 पण हे किती होणार? 13 13 1 13, 13 2 26, 13 त्रिक 39 अप्रॉक्सिमेटली आणि 3 2 60, 60च्या जवळपास ॲन्सर पाहिजे. So 59 C will be the correct answer. So C will be the correct answer. येथे पुन्हा पर्सेंटेज डिक्रीज इन्क्रीजचा फॉर्म्युला लागलेला आहे. पुन्हा जर नेक्स्ट MCQ पाहिला, I think तुमची एनर्जी फुल ऑन असेल आणि तुम्ही माझ्यासारखे जोश भरे इसमें सॉल्व करते होंगे. आणि जर तुम्ही हे सॉल्व करू म्हणजे तुमचे होत असेल सॉल्व, तर बिलीव्ह मी, तुमचा जो पेपर आहे तो खूप चांगला जाणार आहे. नेक्स्ट MCQ पाहू, पण तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर पहिले सबस्क्राईब करा पुढं जायच्या आधी. Per affinity laws of centrifugal pumps, if the impeller speed is double, power consumed changes by speed आणि जो पॉवर आहे त्याचं रिलेशन काय असते? P is directly proportional to N cube, स्पीडचा cube. P new upon P old केलं equal to N new upon N old speed cube. N new काय आहे म्हणते, डबल केला म्हणते, टू एन ओल्ड, ओल्डच्या डबल केला म्हणते आणि एन ओल्ड तसाच आहे आणि याचा क्यूब केला, हे कॅन्सल झालं तर 8 होते 2चा क्यूब आणि A option will be the correct, म्हणजे P new equal to 8 times P old हे तुमचं ॲन्सर राहील. बघूयात, एक्सप्लेनेशन एच करेक्ट आहे आणि तसंच सॉल्व केलेलं आहे. येथे तुम्हाला फक्त इथं डायरेक्टली प्रोपोर्शनल लिहायचं आहे, बाकी ॲज it is आहे. थोडंसं एक्सप्लेनेशन वाचून घ्या. पुढे जर पाहिलं तर pump delivers 20 liters per second against 25 meter head at 75% efficacy, efficacy नाही आता एफिशियन्सी आहे. तर मोटर इनपुट पॉवर काढायचा आहे, पी इन काढायचा आहे. एफिशियन्सी दिलेली आहे, तर एफिशियन्सी काय असते? P out upon P in. So P in काढायची असेल तर पी आउट अपॉन एफिशियन्सी काढायची आहे. एफिशियन्सी किती आहे? 75%, म्हणजे 3/4 होते. इथं 3/4 लिहिलं तर 4 P naught upon 3 will be the P in. म्हणजे आपल्याला पी not काढायचा आहे. आता पी not कसा काढाल? पी not आपल्याला याच्यातून काढायचा आहे. सो पी not म्हणजे हायड्रॉलिक पॉवर किती असते पंपचा? तो असते रो जी एच क्यू. रो किती असते? 1000 डिफॉल्ट. जी काय असते? 9.81 डिफॉल्ट. एच किती असते? 25. क्यू किती असते? Metre cube per second. मग याला लिटर पर सेकंदचा मीटर क्यूब किती येणार? याला 0.001 न करा म्हणजे 0.02 येणार. आणि आता याला सॉल्व केलं तर पी not भेटणार आपल्याला. आता जर तुम्ही इथे बघितलं, 0.02, 1 2 हे कॅन्सल होणार आणि 25 दोन्ही 50 होणार, 50 आणि हे 500 होणार. 500 झाल्यावर हे पुन्हा 981 इंटू 5 होणार. 981 into 5, 981 into 5 into 4 divide by 3, 3 त्रिक 9 होणार, 3 दोन्ही 6 होणार.
आणि जर पाहिलं तर 7 त्रिक 21 होणार. आता बघावं लागेल की 5 चोक 20 होणार. आता किती होणार? 0. हे पी इनची व्हॅल्यू येत आहे आता इथं 0, 7 दोन्ही 14, 1, 2 4 आणि 1 5, 3 दोन्ही 6 आणि 6.54 याचा ॲन्सर राहील. 6.54 option number C येणार. असंच तुम्हाला सॉल्व करायचं आहे. Option C will be the correct. आता जर तुम्हाला हे समजलं असेल तर सेम टू सेम MCQ आपल्याला खाली भेटून जाईल. An agriculture pump set rated as 12 10 liter per second, 50 meter head operates at 35% efficiency instead of BIS rating 50%. The additional power wasted approximately. A आहे 3.15 किलोवॅट, बी आहे 2.52 किलोवॅट, सी आहे 1.89 किलोवॅट, डी आहे 0.63 किलोवॅट, ई आहे 1.26 किलोवॅट. तर हे तुम्हाला सॉल्व करायचं आहे. सेम टू सेम सॉल्व करा. पहिले 35% एफिशियन्सीसाठी करा, मग 50%साठी करा आणि मग त्याचा डिफरन्स घ्या आणि ते तुमचं ॲन्सर राहील. तुम्ही पॉज करा आता आणि सॉल्व करा, जसं मी सांगितलं तसंच, यामध्ये जसं सॉल्व केलं तसंच. आणि ॲन्सर आता तुम्हाला मी डिस्क्लोज करतो आणि answer will be the E. E will be the answer. त्यानंतर नेक्स्ट जर पाहिलं तर trimming the impeller diameter of the centrifugal pump by 10% reduces power by approximately. तर येथे पण पॉवर ह्या डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डी क्यूबच राहील. सेम टू सेमच फॉलो करू आपण. P new upon P old directly proportional to D new upon D old whole cube. D new किती आहे? 10% रिड्यूस झाला म्हणजे 0.9 आहे. म्हणजे जर 1% जर पटलं आपण, एक जर असेल तर तो आता 0.9 झाला आणि आता क्यूब झाला. 0.9 D old, D old, D old cancel, 0.9चं cube, 9 9 81 आणि 9 जर केलं तर 9 1 9, 9 8 72, 0.729 एवढा पी न्यू राहील पी ओल्डच्या. म्हणजे किती रिडक्शन झालं? जवळपास 75 जर असेल तर 25% झालं असेल, 70 जर असते तर 30% झालेलं असेल. तर 25 आणि 30च्या पर्सेंट मधात काय आहे? 27. E will be the correct answer. So E will be the correct answer. I hope हे तुम्हाला समजलं असेल. समजलं असेल तर पुन्हा लाईक आणि शेअर नसेल केलं तर करून द्या. A VFD operating a pump motor at a 25 hertz rated 50 hertz runs at what percentage rated speed? इथं तुम्हाला माहीत आहे, स्पीड जे राहते डायरेक्टली प्रपोर्शनल टू फ्रिक्वेन्सी राहते. पुन्हा N new upon N old equal to F new, म्हणजे 35, एफ ओल्ड किती आहे? 50. किती? 7 5 35, 5 10 50 आणि पर्सेंटमध्ये असलं तर 100, म्हणजे 70%. E will be the correct answer. E will be the correct answer. पुन्हा पुढे जाऊ. A pump at its BP delivers 100 meter cube per head. The recommended operating range.
Is, तर हे राहते 80 ते 110% ऑफ BEP. BEPचा long form काय असते तो तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचा आहे आणि याचं ॲन्सर हे आहे, E will be the correct answer. Okay, त्यानंतर नेक्स्ट जर पाहिला MCQ, which UPS topology provide zero transfer time from mains to battery? मेन्सपासून बॅटरीपर्यंत न्यायला झिरो ट्रान्सफर टाईम कोणता UPS provide करते? Offline, online, line, interactive, ferro resonant की rotary UPS with diesel? So याचं ऑप्शन आहे B, online double conversion UPS. So B will be the correct answer. हे तुम्ही बघून घ्या. पुढं जाऊयात. आणखी किती MCQ आहे देवा. Typical UPS battery autonomy design for tier 3 data center. तर UPS battery autonomy किती असते? सो ते असते 5 ते 15 मिनिट्स. हा डेटा तुम्हाला लक्षात ठेवावाच लागेल. C will be the correct answer. आणि बाकी पण जे इन्फॉर्मेशन आहे तुम्ही एक्सप्लेनेशनमध्ये वाचून घ्या. DG set आहे म्हणते 500 kVAचा आहे, 0.8 पॉवर फॅक्टर आहे, can deliver किती आहे maximum power? P equal to S into power factor, आठा पंचे 40, so 400 kilowatt will be the correct answer. E will be the correct answer. Then next MCQ, a DG set achieves lowest specific fuel consumption at approximately. तर याचा जर पाहिला तर ॲन्सर will be 75 to 80% यायला पाहिजे. The DG set achieve lowest specific fuel consumption जेव्हा ते 75 ते 80% ऑफ लोड म्हणजे वर चालत असेल तर C will be the correct answer. आणि एक्सप्लेनेशन इथे आहे, तुम्ही बघून घ्या. Next MCQ, the transfer function of the automatic transfer switch ATS for the DG to building load is typically. तर कमीत कमी असायला पाहिजे. जर ऑप्शन जर तुम्ही बघितले तर 5 मिनिट्स, 5 ते 10 सेकंद, 30 ते 60 सेकंद, 50 ते 200 milli second, 0 milli second. So 50 ते 200 milli second will be the correct answer. D will be the correct answer. एक वेळेस तुम्ही एक्सप्लेनेशन बघून घ्या. नेक्स्ट MCQ जर पाहिला तुम्ही, float charging voltage of 12 volt VRLA battery is typical. VRLAचा long form काय होते ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा आत्ताच्या आत्ता. त्यानंतर याचं जर ऑप्शन पाहिलं तर 12 व्होल्ट फ्लोट चार्जिंग व्होल्टेज पाहायचं आहे आपल्याला. त्यानंतर 13.5, 13.8, 14.4, 14.8, 16, 10.8. तर याचा ॲन्सर आहे बी, 13.5 ते 13.8 राहते जेव्हा 12 व्होल्ट VRLA battery असते तेव्हा. B will be the correct answer. 60 जर पाहिला, 60 नंबरचा MCQ, server room draws, हा 60 नंबरचा नाही आहे, फक्त मी रँडमली चूज केलेले आहे. Draws the 45 kilo watt at 0.9 power factor, minimum UPS kVA rating. kVA rating तुम्ही काढा आणि मार्क करा ॲन्सर. मी तुम्हाला याचं एक्सप्लेनेशन आताच दाखवून देतो. सो 1, 2, 3 तुम्ही काढलेलं असेल answer. So option will be A, A correct आहे. ठीक आहे. पुढे जर पाहिलं, the bureau Of Energy Efficiency BEE was established under the National Electricity Policy 2005, Electricity Act 2003, Energy Conservation Act 2001, Environmental Protection Act 1986, Indian Electricity Act 1910. तर बी नाही, C will be the correct answer. So Energy Conservation ॲक्टमुळे BEE establish झालेला होता. त्यानंतर ECBC was first launch in India. So ECBC कधी लॉन्च झालेली आहे? बिल्डिंग कोड, ECBCचा लॉंग फॉर्म काय होते ते तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे आत्ताच्या आत्ता. Then Energy Conservation Building Code होते का I think? तर हे 2007मध्ये लॉन्च झालेलं होतं. सो 7मध्ये झालेला होता. हे एक्सप्लेनेशन तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर पुढचा MCQ जर पाहिला, the National Electricity Policy was formulated under the section of Electricity Act 2003. तर नॅशनल इलेक्ट्रिसिटी पॉलिसी कधी कोणत्या सेक्शनमध्ये झालेलं होतं? सेक्शन 3 मुळे झालेलं होतं. Section 3(1) National Electricity Policy formulated झाली. त्यानंतर नेक्स्ट MCQ जर पाहिला, National Electricity Policy 2005 targets minimum lifeline electricity consumption per household. तर पर हाऊसहोल्ड एका दिवसाचं 1 kilowatt hour minimum lifeline electricity पाहिजे, ते लिहिलेलं होतं. So option A will be the correct one. Then question number किंवा MCQ number 76, ECBC applies to commercial building with a minimum connected load. हा फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन आहे. तर याचं answer I think 100 kilowatt to 120 kVA contract demand हे करेक्ट आहे. ते तुम्हाला बघून घ्यायचं आहे. So this will be the explanation and correct answer. Then next MCQ जर पाहिलात, so polycrystalline silicon PV module efficiency is typically, तर याची एफिशियन्सी किती राहते? सो I think 15 ते 18% याची एफिशियन्सी राहते. E will be the correct answer. आणि तुम्ही बाकी एफिशियन्सी आणि एक्सप्लेनेशन एक वेळेस बघून घ्या. Then a 5 kilowatt peak rooftop PV system in Maharashtra generate approximately per year. एका वर्षात 5 किलो वॅटचं जर आपण रूफटॉप PV जर लावला तर किती जनरेट करेल? सो तो जनरेट करेल 6500 ते 8000 किलो वॅट आवर. एक वेळेस बघून घे. So option will be the correct. बाकी ऑप्शन का बरं रॉंग आहे आणि काय आहे त्यामध्ये एक्सप्लेनेशनमध्ये बघून घ्या. नेक्स्ट MCQ आहे, a parabolic trough CSP system, the heat transfer fluid reaches approximately, तर किती जातो? ह्यामध्ये CSPचा लॉंग फॉर्म तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहायचा आहे आणि याचं उत्तर राहील 1000 ते 1200 डिग्री सेल्सिअस. करेक्ट असायला पाहिजे. डी नाही आहे correct. So B will be the correct answer असं होऊ शकते. असा तुम्हाला डेटा लक्षात ठेवावा लागतो, कधी कधी चुकून जाते. तर B will be the correct answer. So हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि बघायचं आहे. पुढे जर गेलो, for solar water heating above 80 degree Celsius industrial process heat, the best collector type is.
Solar water heating जेव्हा तुम्ही 80 डिग्रीच्या वरतं पाहिजे तर तुम्हाला कलेक्टर टाईप कोणता चूज करायचा आहे किंवा करायला हवा? तर A will be the evacuated tube collector, B आहे single glaze flat plate, C आहे PV panel with the water cooling, D आहे अनग्लेज फ्लॅट प्लेट, ई आहे unglazed plastic pool heater. So A will be the correct answer आणि याचं एक्सप्लेनेशन हे इथे दिलेलं आहे, एक वेळेस तुम्ही बघून घ्या. 99 आहे, अजून आहे वाटते खाली. Standard test condition STC for PV module rating specify. तर स्टँडर्ड टेस्ट PV मॉड्यूलसाठी रेटिंग जे आहे ते किती असते म्हणते. तर याचं ऑप्शन आहे सी, 1000 वॅट पर मीटर स्क्वेअर हे इरेडियन्स पाहिजे त्याचा, 25 डिग्री सेल्सिअस सेलचं टेम्परेचर पाहिजे आणि एअर मास, AM म्हणजे एअर मास 1.5 पाहिजे. So C will be the correct answer. हा डेटा लक्षात ठेवा, कामी पडेल तुम्हाला एक्झाममध्ये. नेक्स्ट जर कंडिशन पाहिले, नेक्स्ट जर MCQ पाहिला, NOCT testing condition for PV module. NOCTचा long form काय असते? सगळे लाँग फॉर्म काय आम्हीच सांगावं का म्हणून असं तुमचं असेल. नॉमिनल ऑपरेटिंग सेल टेम्परेचर, NOCTचा तो लॉंग फॉर्म आहे, एक वेळेस बघून घ्यायचा. मी एक सांगितलं, आता पुढे सांगणार नाही तुम्हाला. तर याचं ॲन्सर आहे D, 800 watt per meter square, 20 degree Celsius ambient temperature आणि 1 मीटर सेकंडचा वाइंड स्पीड पाहिजे natural operating cell temperature test करताना. तर D will be the correct answer आणि हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे. त्यानंतर आणखी आहे खूप सारे MCQ आहे की काय, land area required for 1 megawatt peak ground mounted PV plant in India. तर त्याला जवळपास 3 ते 5 एकरची लँड लागते. D will be the correct answer आणि हे तुम्ही एक्सप्लेनेशन बघू शकता. त्यानंतर जर पुढं जर पाहिलं, सो हो माय गॉड, हा तर शेवटचा आहे. 300 watt peak PV module at 400 degree Celsius cell temperature, 900 watt per meter square temperature coefficient -0.4% per degree Celsius produces approximately. So याचं ॲन्सर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्यायचं आहे शेवटचं आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि याचं जे ॲन्सर आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल, ज्याचा जे युजर ID आहे @Kunal Wadhonkar channel आहे, वाढोणकर चॅनल, त्याच्यावर तुम्ही जॉईन होऊन जा, याचा ॲन्सर भेटेल आणि खूप सारी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथं नेहमीच भेटत राहते. तिथे जॉईन व्हायला विसरू नका. अबाउट सेक्शनमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी त्याच्या लिंक्स दिलेल्या असतात, तेथे जॉईन व्हा आणि medaसाठी तुम्हाला ऑल the best.
तुम्ही हा व्हिडिओ कंप्लीट केला त्याबद्दल खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही जर इथपर्यंत आलेले असाल आणि तुमचे MCQ mostly म्हणजे 1 2 किंवा 3-4 चुकलेले असेल आणि बाकी सगळे बरोबर जर आलेले असेल तर म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकता आणि एक्झामला जाऊ शकतात की तुमचं जे प्रिपरेशन आहे ते ऑल ओके आहे. बाकी आता एक्झामवर डिपेंड करते की कशा प्रकारे पेपर येणार. I hope तुम्हाला सगळे MCQs आवडलेले असाल आणि या चॅनलवर नवीन असाल तर पुन्हा तुम्हाला विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.